नमस्कार, मी bhautorsekar. तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, काही वेळा मी नेहमी समजावण्याचा प्रयत्न करतो की बातमी आपण बारकाईने बघितली पाहिजे, बारकाईने ऐकली पाहिजे, किंबहुना बारकाईने तपासून घेतली पाहिजे. ज्या वेळेला एखादी गोष्ट सार्वत्रिक ऐकू येत नाही किंवा जी बातमी ऐकून किंवा वाचून आपल्या मनात एक शंका येते, यात किती तथ्य आहे असं आपल्याला वाटतं, तेव्हा तर तो विषय झटकून न टाकता तो जरा तपासून बघितला पाहिजे. आणि भले त्याचे पुरावे नसतील, कोणीतरी केलेला आरोप असेल तर तो निदान तर्काच्या कसोटीवर तरी टिकणारा आहे का याचा शोध आपण घेतला पाहिजे. अन्यथा आपल्या डोक्यामध्ये अनेक पूर्वग्रह तयार होतात आणि मग त्याच गोष्टीला आपण सत्य समजून बसतो. आणि म्हणून मी नेहमी कुठलीही बातमी ऐकली तरी तिची थोडी छाननी करण्याचा प्रयत्न करतो, तपासणी करण्याचा प्रयत्न करतो. तीन चार दिवसापासून अशी सोशल मीडियात किंवा कुठल्या तरी अशा पोर्टलवर, चॅनेलवर एक बातमी वारंवार ऐकायला मिळाली आहे, पण या बातमीचा जनक कोण याचा पत्ता लागत नव्हता. कारण सूत्रांकडून, चर्चेत, सोशल मीडिया असा आधार घेऊन या बातम्या येत होत्या, पण त्या सर्वव्यापी नव्हत्या. ज्याला मुख्य प्रवाहातली माध्यमं म्हणतात तिथेही या बातमीचा मागमूस नव्हता. अर्थात अनेकदा एक गोष्ट असते की मुख्य माध्यम, मुख्य प्रवाहातली जी माध्यमं असतात ही व्यावसायिक असतात आणि तिथे करोडोंची गुंतवणूक झालेली असते, त्यामुळे तो गुंतवणूकदार मालक असतो, त्याच्या इश इशाऱ्यावर आणि त्याच्या अपेक्षेनुसार तिथले पत्रकार संपादक एक कठपुतळीसारखं नृत्य करत असतात. त्यामुळे मुख्य प्रवाहात अनेकदा बातम्या दाबल्या जातात, लपवल्या जातात. त्यांचे त्यांचे जे राजकीय अजेंडा असतात त्यानुसार एखादी बातमी अगदी पराचा कावळा करून सांगितली जाते आणि एखादी गोष्ट किंवा एखादी बातमी हत्ती एवढी असली तरी मुंगी पण दाखवायची नाही, अशा पद्धतीची पत्रकारिता मध मुख्य प्रवाहातल्या माध्यमातून चालते, मेनस्ट्रीम मीडियामधून. आणि म्हणून मी ज्या वेळेला हे मांडत असतो तेव्हा एक तर लोकांना राजकारण आणि पत्रकारिता समजावी म्हणूनच माझा प्रयास असल्यामुळे ही बातमी जी गेले तीन चार दिवस घोटाळते ती मला खटकलेली होती आणि मी त्याविषयी बोलायचं टाळलं. ती बातमी अशी आहे की उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि त्यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे हे दोघे गुपचूप देशाची राजधानी दिल्लीत गेले आणि तिथे अमित शाह देशाचे गृहमंत्री यांना भेटले, अशी ती बातमी आहे. आणि नुसते भेटले ही काय बातमी नसते, तर नेहमी आपल्या पुत्राला कडेवर घेऊन फिरणारे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याऐवजी पुत्राला कडेवर घेऊन माय आई स्वतः रश्मीताई ठाकरे या दिल्लीला गृहमंत्री अमित शहांना भेटायला गेल्या, ही बातमी म्हणून मला खटकली होती. आणि विषय काय होता तर दिशा सालियन आणि कोण तो सुशांत सिंग राजपूत यांच्या प्रकरणात आपल्या मुलाला, लाडक्या मुलाला अडकणार असेल तर अडकू देऊ नका, त्याची त्यातून सुटका करा अशी विनंती, रिक्वेस्ट करायला माय आणि लेकरू दिल्लीला गेलं होतं, अशी ती बातमी आहे. पण गंमत अशी आहे मित्रांनो की रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे असे काही नगण्य चेहरे नाहीत की देशाच्या गृहमंत्र्याला भेटायला गेले आणि कोणाच्या नजरेला पडले नाहीत, असं होऊ शकत नाही. कारण देशाचे गृहमंत्री आणि अमित शाह यांचं केंद्र सरकारचं जे गृहमंत्रालयाचं कार्यालय आहे आणि त्यांचा सरकारी बंगला किंवा निवासस्थान आहे, तिथे अनेक लोकांचे डोळे रोखलेले असतात, नजरा रोखलेल्या असतात, त्यामुळे तिथे कोण येतं जातो यावरही बारीक नजर असते. ती अर्थात सुरक्षा व्यवस्थांची असते. तशीच राजकीय बातम्या आणि राजकीय गौप्यस्फोट करायला टपलेले जे लोक असतात त्यांचीही नजर असते. तेव्हा एवढ्या लोकांच्या नजरा चुकवून आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे हे दिल्लीत अमित शहांना भेटले असतील तर त्याची कुठेतरी बातमी यायला पाहिजे होती आणि आली तर ती सूत्रांकडून न येता छाती ठोकपणे आली पाहिजे होती. कदाचित असंही असतं की इतकं लु काय त्या लपाछपीच्या भेटीगाठी होतात की त्याची खबर शेजारच्या माणसालाही लागत नाही, असंही असतं. पण ही दोन टोकाची राजकारणात सुद्धा माणसं आहेत आणि त्यामुळे अशी भेट झाली असेल तर त्याचा गवगवा व्हायला पाहिजे होता आणि तो गवगवा झालेला नाही. म्हणूनच मला ही बातमी तीन चार दिवस कानावर पडत होती, बघायला मिळत होती, पण वाचायला मिळत होती, पण त्याच्यावर माझा विश्वास बसत नव्हता. पण आमचे न्यूज डंकाचे संपादक दिनेश कांजी यांनी त्यावर व्हिडिओ केला तेव्हा मात्र मी थोडे मी कान माझे टवकारले गेले आणि मी त्यांचा व्हिडिओ ऐकला, परत त्यांना फोन केला. म्हटलं या बातमीमध्ये तुम्ही एका बातमीदाराचं, एका पत्रकाराचं नाव सांगितलं आहे ज्याला तुम्ही पर्सनली ओळखता. तेव्हा मी त्यांच्याकडून ही माहिती घेतली. महामुलकर नावाचे पत्रकार जे संप सामना किंवा इतर अनेक वर्तमानपत्रात काम केले, त्यांची हिंदुस्तान पोस्ट नावाच्या पोर्टलवर आलेली ही बातमी आहे आणि त्यांनी सांगितलं आहे. तर मग त्यांनी सांगितलं तरी असा ठोस पुरावा कुठलाही नाही. पत्रकारसुद्धा सूत्र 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 म्हणून बातमी देतात, पण इथे निमदान ॲटलिस्ट एका पत्रकाराने आपलं नाव देऊन ही बातमी प्रकाशित केलेली आहे. दिनेश कांजींनी मला त्या महामुलकर या पत्रकाराची ओळख सांगितली की त्याची शिवसेनेतल्या अनेक महापालिकेतल्या नेत्यांची आणि पुढल्या काळात आमदार वगैरे झालेले, पुढे राहुल शेवाळे असतील, सुनील प्रभू असतील किंवा यशवंत जाधव असतील, असे ज्यांनी दीर्घकाळ दहा पंधरा वर्षात मुंबई महापालिकेचा कारभार उद्धव ठाकरे यांच्या इशाऱ्यावर चालवला आणि जे मातोश्रीला जवळचे मानले जात होते अशा नेत्यांची महामुलकर या पत्रकाराशी खूप सलगी होती, जवळीक होती. त्यामुळे त्या गोटातून सुद्धा त्याला बातमी मिळू शकते. हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा म्हटलं आता याच्यावर थोडा विश्वास ठेवायला हरकत नाही. पण अजूनही मी एक गोष्ट सांगेन की रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे असोत किंवा अमित शहा असोत, यांची जेव्हा भेटगाठ होते ती इतकी लपून छपून होणार नाही. आपल्याला अर्थात काय असतं, अनेकदा आपण ऐकलेल्या इतर बातम्यांचा प्रभाव आपल्या मनावर आणि तर्कबुद्धीवर असतो. ज्यावेळेला महाराष्ट्रात सत्तांतर झालं त्यानंतर विश्वास प्रस्तावाच्या वेळेला विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक गौप्यस्फोट केले की जेव्हा ते सुरत सुरतहून गुवाहाटीला गेले, गुवाहाटीला गेल्यानंतर तिथे एका पंचतारांकित हॉस्पि हॉटेलमध्ये ह्या सगळ्या आमदारांचा मुक्काम होता. पण तिथे ते सगळे आमदार झोपल्यानंतर एकनाथ शिंदे गुपचूप निसटायचे आणि रात्री अपरात्री ते दुसऱ्या कोणाची तरी भेट घेत होते आणि तो दुसरा तिसरा कोणी म्हणजे कोणीतरी नव्हता, तर माजी मुख्यमंत्री आणि तात्कालीन विरोधी नेते देवेंद्र फडणवीस होते. खुद्द फडणवीसांच्या पत्नीने सुद्धा वेषांतर करून आपले पती रात्रभर बाहेर असायचे हे सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये भाजपचा हात दिसत असला तरी भाजपचा कुठला नेता नेमकं हे सगळं हातोळतो हाताळतोय कोण याचा सूत्रधार आहे याचा शेवटपर्यंत बोभाटा झालेला नव्हता, जो एकनाथ शिंदे यांनी विधानसभेतच केला. आणि बोलता बोलता तुम्हाला आठवत असेल की देवेंद्र फडणवीसांनी त्यांना हात जोडले तेव्हा एकनाथ शिंदे काय म्हणाले, सगळं नको सांगू, बरं नाही सांगत. मुद्दा इतकाच की इतक्या गोपनीय पातळीवर जेव्हा भेटीगाठी होऊ शकतात, वेषांतर करून भेटीगाठी घेतल्या जातात, सहकारी झोपल्याची खातरजमा करून नेते असलेल्या जागाहून निसटतात आणि कुठेतरी गुप्त ठिकाणी त्यांची बैठक होते, हा आपल्या डोळ्यासमोर जेव्हा अनुभव असतो, ज्याला दुजोरा मिळालेला असतो, त्याचा प्रभावसुद्धा आपल्या तर्कबुद्धीवर पडतो. आणि त्यामुळे मग खरोखरच ही जी बातमी आहे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी अमित शहांची भेट घेतली, ही सूत्रांची असली तरी गुप्त भेट होऊ शकते, हे आपण देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या वक्तव्यातून आणि कबुलीतून ऐकलेलं बघितलेलं आहे. तर मग तशाच स्वरूपाच्या भेटीगाठी रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे, अमित शहा यांच्यात का होणार नाहीत? देवेंद्र फडणवीस जर वेषांतर करून कुठेतरी जात असतील तर वेषांतर करून अमित शहासुद्धा कोणालाही भेटू शकतात किंवा रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरेसुद्धा इतर सगळ्या माध्यमांना रोखलेल्या नजरांना गुंगारा देऊन अमित शहांपर्यंत पोहोचू शकतात, त्यांना भेटू शकतात, का नाही भेटू शकणार, असा विचार आपल्या मनात येतो. आणि त्यामुळे मग अशा बातम्या जेव्हा फिरायला लागतात तेव्हा त्याच्यावर पूर्ण विश्वास बसत नसला तरी शक्य आहे बुवा असं वाटायला लागतं. पण माझा स्वभाव नुसता तर्कावर आधारित नसतो, तर ज्यावेळेला त्याला पूरक असे पुरावे मिळतात. आता इथे दिनेश कांजींनी मला एक पुरावा सणसणीत दिला की महामूलकर नावाच्या पत्रकाराने ही बातमी पहिल्यांदा दिलेली आहे आणि ती बातमी दिल्यानंतर त्याने इन्कार केलेला नाही. पण त्यापेक्षाही मोठी गोष्ट अशी की एक पत्रकार सूत्रांचा आडोसा न घेता ही बातमी देतो आणि त्याची गेल्या पंधरा वीस वर्षात शिवसेनेच्या आजच्या कालखंडातले जे एकापेक्षा एक दांडगे नेते मानले जातात त्यांच्याशी जवळीक असते, तेव्हा त्या बातमीला वावडी म्हणून, अफवा म्हणून फेटाळून लावता येत नाही. मुद्दा असा असतो की याचा दुजोरा कुठून येणार? अमित शहांकडे बुवा तुम्ही त्यांना भेटला की नाही वगैरे अशी पोचपावती मागायला कोणी पत्रकार जाऊ शकत नाही आणि अमित शहा अशा विषयात बोलणार पण नाहीत.
आणि प्रामुख्याने ज्या प्रकारे गेल्या चार वर्षामध्ये, साडेचार वर्षामध्ये उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा हव्यास धरून ज्या प्रकारचं विषारी राजकारण केलं, त्यानंतरचं कुणाही ठाकरे नावाच्या व्यक्तीला खाजगीत भेटणं हे अमित शहा मान्य करणार नाहीत. बंद दरवाजा आड गोपनीय स्थळी कोणाही ठाकरेला भेटू नये याची खुणगाठ अमित शहानी नक्की मारलेली असणार. आणि म्हणूनच मग या बातमीविषयी शंका माझ्या मनात येण्याचं कारण ते आहे की काय रमी रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे त्यांना भेटायला जाऊ शकतात, मी नाकारणार नाही, पण इतक्या गोपनीय पद्धतीने पुन्हा ठाकरेला भेटायची हिंमत यानंतर अमित शहा यांच्यामध्ये उरली आहे का हा प्रश्न आहे. आणि म्हणून मला ते अशक्य वाटत होतं. पण ज्या प्रकारे दिनेश कांजीने मला महामुलकर याचं नाव सांगितलं, आता त्याला आणखीन एक दुजोरा आहे की खरोखरच ज्या प्रकरणातून आपल्या मुलाला सोडवा म्हणून त्या मुलाच्या मातोश्री धावत जातात किंवा गेल्याची बातमी येते, त्यात थोडंसं तथ्य अशासाठी असू शकतं की जर तुम्ही एखादं प्रकरण आपल्यावर शेकणार अशी भीती तुमच्या मनात असेल तर मग सारवासारव करण्याचा प्रयत्न तुम्ही करता, सारवासारव करायचा प्रयत्न करता किंवा आपल्याला कुठची झळ लागता कामा नये. आणि त्याचा एक धागा या सगळ्या घटनाक्रमात आपल्याला मिळतो. रशीद खान पठाण आणि निलेश ओझा या कायदे क्षेत्रामध्ये, न्यायालयीन क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या दोघा व्यक्तींनी दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या संशयास्पद मृत्यूच्या निमित्ताने एक चौकशीची मागणी याचिकेद्वारे हायकोर्टात केलेली आहे. त्याची सुनावणी अजून होत नाही आहे, पण ती याचिका दाखल झाल्याची बातमी आल्या आल्या विनाविलंब आदित्य ठाकरे यांनी मुंबई हायकोर्टामध्ये एक कॅव्हिएट दाखल केलं होतं की या प्रकरणाची सुनावणी करताना किंवा ती सुनावणी करून कुठलाही आदेश वगैरे जारी करताना आमची बाजू म्हणजे आदित्य ठाकरे यांची बाजू ऐकल्याशिवाय त्यावर कुठलाही अंतिम निर्णय करू नये असं कॅव्हिएट असं कॅव्हिएट आदित्य ठाकरे यांनी मुंबई हायकोर्टात दाखल केले. म्हणजे जी काही याचिका दिशा सालियन प्रकरणाच्या निमित्ताने कोर्टात सादर झालेली आहे त्याला आदित्य ठाकरे घाबरलेले आहेत याचा एक पुरावा उपलब्ध आहे. आणि ज्यावेळेला तुम्ही कॅव्हिएट दाखल करता त्या अर्थ तुमच्या मनात जी आशंका आहे ती आशंका तुम्हाला अस्वस्थ करून सोडणारी आहे याची प्रचिती येते. आणि ज्यावेळेला मुलगा एवढा संकटात आहे असं त्या मुलाला आणि त्यांच्या वकिलांना वाटतं, त्यावेळेला मुलाची आई तिच्या ममतेने मायेने अस्वस्थ होणं स्वाभाविक आहे. त्यामुळे आईसुद्धा मुलाला कुठल्या गोत्यात सापडणार असेल तर त्यातून वाचवण्याचा प्रयास करणं हे अगदी स्वाभाविक आहे, अगदी स्वाभाविक आहे. आणखीन एक गोष्ट सांगितली पाहिजे. महाराष्ट्रात सत्तांतर झाल्यानंतर या दिशा सालियन प्रकरणामध्ये महाराष्ट्र सरकारने एक एस आय टी नेमण्याची घोषणा केली होती. आता ती एस आय टीची घोषणा केलेली असो किंवा त्याच्या आधी अधूनमधून सोशल मीडियात, मेनस्ट्रीम मीडियात कुठेही दिशा सालियन हा विषय आला आणि त्यात आदित्य ठाकरेंना गोवण्याचा प्रयत्न झालेला असेल तर त्याचा खुलासा करणं, त्याचा इन्कार करणं, त्याला दुजोरा देणं या संपूर्ण बाबतीत आदित्य ठाकरे, ठाकरे कुटुंब, मातोश्री आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेने शिवसेनेसकट आधीची अखंड शिवसेना यांनी दिशा सालियन प्रकरणामध्ये कुठलाही काहीही मुद्दा बोलण्यास साफ नकार दिलेला, पाठ फिरवलेली होती. आणि ही सगळी पार्श्वभूमी तुम्ही जेव्हा लक्षात घेता त्यावेळेला आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्या अमित शहांच्या भेटीसाठी एक वजनदार कारण आपल्याला मिळतं. ती भेट झाली आहे का याविषयी कुठची खात्रीलायक बातमी नाही आहे आणि त्यामुळे हंड्रेड पर्सेंट असं घडलंय असं मी बिलकुल म्हणणार नाही, पण असं घडलेलंच नाही असं छाती ठोकपणे मी सुद्धा म्हणू शकणार नाही. कारण आत्ता देखील ही बातमी आल्यानंतर शिवसेनेचे महान जागतिक प्रवक्ते संजय राऊत, उद्धव ठाकरे, बाकीचे कोणी शिवसेनेचे नेते, सामना यापैकी कुठूनही या रश्मी आदित्य अमित शहा यांच्या भेटीचा साफ इन्कार शिवसेनेच्या गोटातून, उबाठा शिवसेनेच्या गोटातून साफ इन्कार झालेला नाही. किंबहुना अशा बातमीची दखल देखील उबाठा शिवसेनेच्या गोटातून घेतली गेलेली नाही. बाकी जगात कुठेही काय, न्यू वॉशिंग्टन अमेरिकेची राजधानी आहे वॉशिंग्टन, काय ते डी सी, तिथे कुत्रं भुंकलं तरी त्याचा आधार घेऊन अमित शहा आणि भाजप किंवा नरेंद्र मोदी यांच्यावर दुगाड्या झाडणारे संजय राऊतसारखे प्रवक्तेसुद्धा या बातमीविषयी संपूर्ण मौन धारण करून बसलेले आहेत.
सुषमा अंधारे त्यांनी सुद्धा याविषयी चकार शब्द बोलायचं टाळलेलं आहे. त्याखेरीज सुनील प्रभू असतील की इतर काही अगदी अनिल देसाई असतील, अनिल परब असतील, कोणी म्हणजे कोणीही ही बातमी गेले चार दिवस फिरते पण त्याविषयी चकार शब्द बोलण्याची इच्छा यापैकी कोणाला झालेली नाही, त्याची गरजसुद्धा वाटलेली नाही. आणि मग राजकीय अर्थ लावले जातात की उद्धव ठाकरेंना परत यायचं आहे का वगैरे वगैरे, ते बाजूला ठेवा. राजकारणात मला ह्या बाबतीत राजकारण विचारात घेण्याची मला गरज वाटत नाही, पण ती कॅव्हिएट दाखल करणं हायकोर्टामध्ये ही मला वाटते तीन चार महिन्यापूर्वीची बातमी आहे, ऑक्टोबर नंतरची आहे की नोव्हेंबरमधली आहे. आणि त्यानंतर आता मार्चच्या पहिल्या आठवड्यात अचानक रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी त्याच दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंना सुटका करावी, त्यांना दिलासा द्यावा यासाठी केंद्रीय गृहमंत्र्यांची भेट हा विषय म्हणून गंभीर होतो. आणि ज्यावेळेला त्याचा साफ इन्कार होत नाही तेव्हा तो अधिक गंभीर होतो. म्हणजे एकनाथ शिंदे किंवा अजितदादा यांच्या गटाचे जे उमेदवार लोकसभेला उभे राहतील ते भाजपचं कमळचिन्ह घेऊन उभे राहतील, इतकी डिटेल बातमी संजय राऊत यांच्याकडे असते. तर मग रश्मीताई आणि आदित्य ठाकरे खरोखरच दिल्लीला जाऊन अमित शहांना भेटले का? तर नाही भेटले हे छातीठोकपणे संजय राऊत पण सांगत नाही आहेत. बातमी अशी होती की ते पुणे मार्गे दिल्लीला गेले. मुंबई विमानतळावर नजरेत भरू शकू, पुण्याचा विमानतळ छोटा आहे आणि कसा माहीत नाही काय अशी बातमीत म्हटलेलं आहे. पण प्रश्न असा येतो की ज्या अर्थी तुम्ही इन्कार करत नाही आहात त्यामुळे त्या बातमीवर काही प्रमाणात विश्वास ठेवण्याला पर्याय उरत नाही, ही सुद्धा तितकीच वस्तुस्थिती आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे. बाकी काय कारवाई होईल, दिलासा मिळेल की नाही, राजकारण बाजूला ठेवा. पण परत एकदा दिशा सालियन प्रकरणामध्ये जी काय कारवाई होईल किंवा होऊ शकते त्यामुळे शिवसेना आणि युवा सेनेचे अत्यंत आक्रमक असे लढवय्या नेते आदित्य ठाकरे हे कमालीचे भयभीत झाले आहेत याचा पुरावा मिळतो. अन्यथा एवढी धावपळ करायची गरज नव्हती आणि त्या बातमीचा साफ इन्कार करून ती झटकून टाकता आली असती, पण तसं झालेलं नाही. आत्ता इथेच थांबतो मित्रांनो. विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.